नागपुरात महाल परिसरात झालेल्या हिंसाचारासंदर्भात मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची दिली ग्वाही. नागपूरमध्ये झालेली घटना पूर्वनियोजित कट करत केलेला हल्ला, राज्य अस्थिर करण्यासाठीचे असे प्रयत्न मोडून काढणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधान परिषदेत निवेदन. नागपूर दगडफेक प्रकरणी 47 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. घटनेच्या मूळ कारणाचा तपास सुरू. पोलिसांनी वेळेवर केलेल्या कारवाईमुळे नागपूरमधला हिंसाचार वेळेत आटोक्यात असल्याची चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पोलिसांना सहकार्याचं आणि शांततेचं केलं आवाहन. राज्यात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींचा शोध घेण्यासाठी सरकारची मोहीम सुरू. येत्या 3 महिन्यात अवैध बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी केंद्र सरकार केंद्र तयार करणार, योगेश कदम. राज्यात कोणताही भेदभाव न करता प्रादेशिक समन्यायी पाणी वाटपासाठी समन्वयानं मार्ग काढण्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं विधान परिषदेत आश्वासन. प्रयागराजमध्ये झालेल्या महाकुंभाच्या रूपानं संपूर्ण जगाला भारताच्या विराट स्वरूपाचं दर्शन झालं. हा महाकुंभ विविधतेत एकतेचा साक्ष ठरला, पंतप्रधानांचे लोकसभेत गौरवोद्गार. सार्वजनिक बँकांनी राईट ऑफ केलेल्या 2,27,000 कोटी रुपये कर्जाची केली वसुली, निर्मला सीतारामन यांची राज्यसभेत माहिती. सत्तेचं संतुलन राखण्यासाठी मजबूत आणि न्याय्य जागतिक व्यवस्थेची आवश्यकता परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी रायसीना संवादात केली अधोरेखित. आणि अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतण्यासाठी कॅप्सूलमधून रवाना. उद्या पहाटे पृथ्वीवर परतण्याची अपेक्षा, पंतप्रधानांचं सुनीताला हृदयपत्र. नमस्कार.